Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खंबाळे गाव या घटनेनं जोरदार चर्चेत. तालुक्यात ठरलं पहिलंच गाव. काय घडलं?
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको।
खंबाळे भाळवणी गावामध्ये सर्व श्रीराम भक्तांचं ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. शुभेच्छुक जयराम मसाले, खंबाळे भाळवणी, पृथ्वी स्टोन क्रशर गारडी, श्री कन्स्ट्रक्शन खंबाळे भाळवणी, महालक्ष्मी उद्योग समूह मेंगलोर.
बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं।
खानापूर तालुक्यातील खंबाळे भाळवणी हे गाव तालुक्यात चांगलं चर्चेत आलंय. अयोध्येत होणाऱ्या कार्यक्रमानिमित्त गावातही विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. याची जय्यत तयारी पूर्ण झाली असून खंबाळे गावचे दानशूर व्यक्तिमत्व रवींद्र शेठ निकम यांनी या कार्यक्रमाचं जोरदार नियोजन केलंय. याची चर्चा तालुक्यात आहे.
अयोध्या येथे श्रीराम मंदिर, श्रीरामलल्ला यांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या स्थापनेच्या निमित्तानं संपूर्ण देशभरामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. त्याच निमित्तानं आमच्या खंबाळे भाळवणी येथेसुद्धा विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आज संध्याकाळी हरिभाऊ महाराज अमरापूरकर यांचं कीर्तन ठीक 9 वाजता रात्री ठेवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर उद्या सकाळी पहाटे 5:30 वाजल्यापासून रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत असे वेगवेगळे कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी पहाटे 5:30 ते 10 वाजेपर्यंत होम हवन राम मंदिरामध्ये करण्यात येणार आहे. त्यानंतर गावातून टाळांच्या गजरामध्ये श्रीरामांच्या पवित्र प्रतिमेची मिरवणूक रथातून काढण्यात येणार आहे. त्याचबरोबर प्रत्येकी 2 तासाला विविध गावची भजनी मंडळी आमच्या मंदिरामध्ये भजन करणार आहेत. आमच्या गावातील जे हनुमान मंदिर या मंदिराला संपूर्ण रंगकाम करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर भजन व कीर्तन असा एक वेगळा धार्मिक सोहळा गावामध्ये करण्यात आलेला आहे. अक्षय महाराज यांचं त्याचबरोबर चैतन्य महाराज वाडेकर यांचं कीर्तन संध्याकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये घेण्यात आलेलं आहे व 9 ते 11 या वेळेमध्ये गावातील सर्व लोकांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा सर्व कार्यक्रम शिवप्रतिष्ठान खंबाळे, रविदाजी मित्रमंडळ खंबाळे व जय हनुमान भजनी मंडळ खंबाळे व ग्रामस्थ खंबाळे यांच्या सर्वांच्या मदतीनं हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. भगवं वातावरण पूर्ण गावामध्ये झालेलं आहे. यामध्ये तरुणात तरुण सर्व कार्यकर्ते, वृद्धातील वृद्धसुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे राम मंदिर आमच्या गावामध्ये गेली 15 ते 20 वर्ष झालं रामाचं मंदिर आहे. त्याचबरोबर सर्व मंदिरं एका ठिकाणी आहेत आणि याचं रंगकाम असेल किंवा सगळा जे खर्चाची जी बाजू आहे ती बाजू आमच्या खंबाळे गावचे दानशूर व्यक्ती रविदाजी निकम यांनी आम्हाला यामध्ये मदत केलेली आहे. त्याचबरोबर आमच्या गावचे गलाई बांधव व गावातील सर्व राहणारे आपल्या स्थायिक लोक सर्वांनी या कार्यक्रमाला आर्थिक मदत केलेली आहे. त्यांचं ग्रामपंचायत ग्रामस्थ यांच्या वतीनं व शिवप्रतिष्ठान, रविदाजी मित्रमंडळ, जय जय हनुमान भजनी मंडळ व ग्रामस्थ यांच्या वतीनं हार्दिक असं आभार आणि अभिनंदन.
आशा असते, असत्यानंतर सत्य असतं आणि पराजयानंतर हा जय असतो. त्याचप्रमाणे 500 वर्षापूर्वी बाबरच्या ज्या सेनापतीनं जे हिंदूंचं पवित्र असं मंदिर राम मंदिर पाडलं, त्या असत्यावर 2019मध्ये सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला तो सत्याचा विजय झाला. त्या विजयापोटी येत्या 22 तारखेला संपूर्ण भारतभर श्री रामलल्लांच्या आगमनासाठी संपूर्ण भारत हा भगवामय भक्तिमय झालेला आहे. त्याच भक्तिमयमध्ये आमचं गावसुद्धा सामील आहे. जसं आमच्या सरपंचांनी सांगितलं तसं सर्व कार्यक्रमाचं नियोजन आम्ही केलेलंच आहे. त्या पद्धतीनं 500 वर्षानंतर जेव्हा रामलल्ला 14 वर्षानंतर जेव्हा रामलल्ला वनवासातून पाठीमागे आपल्या घरी आले, तसं लोकांनी गुढी उभारून त्यांचं स्वागत केलं होतं. तसंच आमच्या गावातसुद्धा हाच उपक्रम आम्ही राबवत आहोत. ज्यावेळी उद्या आमच्या गावात प्रत्येक घरोघरी गुढी उभा करून रामलल्लाचं आम्ही स्वागत करत आहोत. हे गाव पूर्णपणे हे गाव असं भक्तिमय झालेलं आहे.
आमच्या गावामध्ये उद्या दीपावली साजरी करणार आहोत. त्यामध्ये आम्ही गावामध्ये सर्व पताके व भगवं वातावरण तयार केलेलं आहे. उद्या आमच्या गावामध्ये चैतन्य महाराज यांचं कीर्तन मोठ्या प्रकारे होणार आहे व संध्याकाळी 9:30 वाजता महाप्रसाद ठेवलेला आहे व मंदिराची सर्व धुणे वगैरे कलरकाम हे तयार केलेलं आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.